मांडवगण फराटा येथे वाघेश्वर विद्याधाम प्रशालेच्या समोर हे गतिरोधक अतिशय महत्त्वाचे असून या ठिकाणी अपघात होत असल्यामुळे या ठिकाणी गतिरोधकची आवश्यकता असल्याची मागणी ही वारंवार होत होती आणि या मागणीला मात्र अखेर यश आले आणि या ठिकाणी अल्पवयीन मुलांचे मांडवगण फराटा येथे वाहन चालवण्याचे वाढते प्रमाण व होणारे अपघात याचा विचार करता हा गतिरोधक अतिशय महत्त्वाचा आहे. सुसाट बेकादरपणे या ठिकाणी वाहने येतात जातात, वाहतूक होत असते आणि अशातच या ठिकाणी अपघात हे होत असतात. सर्वात जास्त अल्पवयीन मुलांची वाहने मोटरसायकल चालवण्याचे वाढते प्रमाण हे खूप गंभीर आहे. कोळपे वस्ती येथे 2 व वाघेश्वर विद्याधाम पोलीस चौकीसमोर 1 आणि बाजार तळावरती आरोग्य विभाग या ठिकाणी 1 असे सध्या 4 ते 5 गतिरोधक हे बनवण्यात आलेले आहेत. हे पाहिलं आपण आत्ता किती सुसाटपणे गाड्या अल्पवयीन मुले चालवतात आणि यामुळेच मात्र अपघात हे होत असतात. त्या सतत वाहणाऱ्या वर्दळीच्या रस्त्याला गतिरोधकची आवश्यकता ही खूप होते, आवश्यक होते आणि त्याचा विचार करून उशिरा का होईना संबंधित सामाजिक बांधकाम विभाग यांनी या ठिकाणी जे गतिरोधक बनविले त्याबद्दल ग्रामस्थांमध्ये अभिनंदन व कौतुक होत आहे. सावकाश चालण्यास कोणीही तयार नाही आणि यामुळे मात्र या ठिकाणी अपघात होतात. अल्पवयीन मुलांचे वाहन चालवण्याचे वाढते प्रमाण हे खूप चिंताजनक आहे. हे पहा, सावकाश कोणीही वाहन चालविण्यास तयार नाही. येणारे आणि जाणारे हे कोणीही सावकाश वाहन चालवत नाही आणि अशा वाहन बेकादरपणे चालवण्यामुळे मात्र अपघात हे होऊ लागले.